ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
तर जय श्रीराम पब्लिक, आपलं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. भावांनो, आज आपण चाललेलो आहे किल्ले रायगडला. मग काय गाडीची पूजा तेन करून घेतली, गाडीमध्ये बसलो आणि निघालो पुढं मजा तेन करत. तर पब्लिक इथून पुढून तर पूर्ण रस्ताच होता. मग आपण चाललोय किल्ले रायगडला म्हणल्यावर आपण रायगडचं एक गाणं लावूया भावांनो, चला.
It's Akshay Remix. Akshay Remix. Remix.
D J Spark.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शिवबा संगे जिदी नेते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. चहुबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. किल्ल्याच्या अवती भवती, किल्ल्याच्या अवती भवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे.
It's Akshay Remix.
Raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे. समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची साक्ष देते शौर्याची, वैभवशाली जगती, वैभवशाली जगती, गौरवाचं स्थान आहे, गौरवाचं स्थान आहे.
D J
Raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
तर पब्लिक, आपल्याला गाणं ऐकून कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मग पुढं निघालो. पुढे आल्यावर बसमधली तर काय आपल्या पुढे घोषणा द्यायला लागले. मग ह्यांना बघून आपल्याला पण जोर उठला, घो मग आपण पण घोषणा द्यायला सुरुवात केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
मग काय आपण पण दिली घोषणा आणि निघालो पुढं. पुढं आल्यावर तर भावांनो असं समजलं की आपण रायगडच्या जवळजवळच आलो आहे आता. मग काय व्हिडिओची स्पीड थोडी वाढवली आणि निघालो पुढं. तर फायनली पब्लिक आपण पोहोचलो किल्ल्या रायगडवर. मग काय पोहोचल्या पोहोचल्या लगेच निघालो वरी ट्रेकिंग करत. आपला कॅमेरामॅन तर कृष्णाच होता. मग काय निघालो पुढं. श्री तर सगळ्यांच्या पुढं होता आणि त्याच्या पुढं मीच होतो. मग काय मग आप असं एवढी एक्सायटेड होतो की ना बाबा वरी जाण्याची. मग निघालो काय कडकडनं कडकडनं नजारा बघत. तर मित्रांनो इथं रायगडवर जाताना इथं दुकानं लावलेली राहतात. म्हणून पाणी बॉटल जर ना बघायला गेलं ना इथं तीस रुपयाला देतात आणि खाली वीस रुपयाला देतात. इथं काही घ्या भावांनो वर जाताना डबल रेटनेच सांगतात, म्हणून सगळं जाते वेळेस खालूनच घेऊन जावा तुम्ही पण. तर मित्रांनो पुढं आलो. पुढं आल्यावर इथलं व्ह्यू दाखवा म्हणलं तुम्हाला, व्ह्यू त्यांनी दाखवलं. भावांनो खाली गाड्या दिसतात ना, तिथून आलेलो आहे आपण वर. मग काय व्ह्यू त्यांनी बघत निघालो पुढं. मग थोडंसं पुढं आलो. पुढं आल्याच्या नंतरला इथं वानेराचं पिल्लू आणि वानेरं जर ना दिसत होती ना भावांनो, तुम्ही सांगूच नका. हे बघा वानेराचं पिल्लू कसं पकडले, हे बघा वानराचे पिल्लेच लय होते भावांनो इथं. मग काय त्यांना बघितलं आणि निघालो पुढं. तर थोडंसं पुढं आलो. पुढं आल्याच्या नंतरला इथं ते भैया बसलेले होते ना, ते पण आपल्या ग्रुपमध्ये जॉईन झाले. मग काय सगळेजण निघालो वरती. त्यांचं टीम पुरा पुढं गेलेली आणि हे मागे पडलेले. मग ह्याने आम्हाला जॉईन केलं. मग काय निघालो पुढं, नजारा तीन बघत. भावांनो पूर्ण असं ढगामध्ये होतं ना वातावरण, एकदम असं एकदम फुल ढगामध्ये गेल्यासारखी फिलिंग वाटत होती.
तर निघालो पब्लिक आपण पुढे. पुढं आल्यावर इथलं व्ह्यू तेन दाखवा म्हणलं तुम्हाला, व्ह्यू तेन दाखवलं. बघा आपल्या सगळ्यांची हालत काय झाली होती. मग काय श्री तर सगळ्यांच्या मागेच पडलेला, मग श्री पण आला पुढं. मग निघालो पुढे भावांनो आपण सगळेजण. पुढं आल्यावर मग या दादाचे मित्र पुढं गेलेले ते पण गटले. एक एक मित्र असं गटू लागले. मग काय त्यांना पण घेतलं, निघालो पुढं. ह्या दादाला तर रायगडवरची बरीचशी माहिती माहीत होती. हे दादा आम्हाला माहिती सांगत होते, आम्ही पण ते कान देऊन ऐकली आणि निघालो पुढं. ह्यांची सगळी मित्र पण भेटली. मग निघालो पुढं. भावांनो आता एवढं चाललो म्हणल्यावर आपल्याला थकवा तर येणारच ना. मग काय आला थोडासा थकवा, मग थोडंसं बसून घ्यायचं ठरवलं इथं पुढं झाडाखाली. मग सगळेजण बसून त्यांनी घेतलं. भावांनो आता इथं आपलं पार्ट वन ब्लॉग आहे. पार्ट टू ब्लॉगसाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे जर ना ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट ते करायला विसरू नका. धन्यवाद.